शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे येत्या सहा आणि सात नोव्हेंबर रोजी नांदेड दौऱ्यावर आहेत. सहा नोव्हेंबर रोजी सायंकाळी लोहा तालुक्यातील पारडी येथे शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. त्यानंतर सात नोव्हेंबर रोजी अर्धापूर तालुक्यातील पारडी येथे शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेणार आहेत. त्यांच्या या दौऱ्याच्या अनुषंगाने आज शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी पारडी गावाला भेट देऊन पाहणी केली. बैठकी संदर्भात त्यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी चर्चा देखील केली. मंत्री संजय शिरसाट आणि आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देत दानवे यांनी दोघेही शेवटी गद्दार असल्याचे म्हणाले. थोडा का होईना त्यांना आत्म्याचा आवाज ऐकू आला असं अंबादास दानवे म्हणाले.
मी म्हणतो कुठं स्टेज टाकायची गरज नाही पडली पाहिजे, असं आहे आपलं. नाही. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब पाच सहा सात आठ या मराठवाड्याचा दौरा करतायत आणि नांदेडला साहेब सहा तारखेला पण आहे आणि सात तारखेला पण आहे. नांदेडच्या एका भागात सहा तारखेला आहे, एका भागात सात तारखेला आहे. आणि हा दौरा प्रामुख्यानं शेतकऱ्याशी संवाद साधण्यासाठी की सरकारने जे पॅकेज जाहीर केलं अतिवृष्टीच्या नंतर, या पॅकेजचं काय झालं? खरं तर हे पॅकेज म्हणजे शेतकऱ्यांशी दगाबाजी म्हणून आम्ही या कार्यक्रमाला दगाबाज रे अशा पद्धतीनं एक टॅगलाईन दिलेली आहे. कारण सरकार शेतकऱ्याशी दगाबाजी करत आहे. सांगितलं हेक्टरी साडे अठरा हजार रुपये देऊ, मोठ्या मुश्किलीनं काही ठिकाणी साडेसात साडेआठ हजार आले, काही लोकांना तर हजार दोन हजार पण नाही आले. बागायती ज्याचं क्षेत्र आहे त्याला अजून एक रुपया आलेला नाही. फळबागा जे आहे त्यांनाही काही आलेलं नाही. ज्याच्या जमिनी खरडून गेल्या, वाहून गेल्या त्यालासुद्धा काही आलेलं नाही. पीक विम्याचा तर काही प्रश्नच नाही, पण सरकारने सांगितलं पीक विमा मिळेल, रब्बीसाठी मिळेल. आता रब्बी कधी सुरू होते जरा सांगा. रब्बी तर सुरू झालेलं आहे. रब्बीच्या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या असताना अजूनही रब्बीचा जर रुपया मिळत नाही तर मला असं वाटतं सरकार शेतकऱ्यांशी दगाबाजी करत आहे. आणि या अतिवृष्टीच्या बाबतीत सरकारने जाहीर केलेलं पॅकेज हे फसवं आहे, दगाबाजी करणारं आहे. आता हे आम्ही बोलतोय आणि म्हणून हे खरं काय खोटं काय शेतकऱ्याशी संवाद साधून आम्ही करू. शेतकऱ्यांनाच विचारू, ज्या शेतकऱ्यांना भेटलं असेल तर त्याचं सरकारचं स्वागत करू आम्ही, पण भेटलं नसेल तर सरकारने शेतकऱ्यांशी दगाबाजी करू नये, शेतकऱ्याची फसवणूक करू नये, ही भूमिका आमची शिवसेनेची राहील. म्हणून उद्धवजी ठाकरे साहेबांचा दौरा पूर्ण मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यामध्ये परवापासून सुरू होणार.
संजय शिरसाट दोन दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्यात दौरा आले होते. त्यांनी गुवाहाटीचा किस्सा सांगितला. उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर गुवाहाटीला गेल्यानंतर तीन दिवस जेवले नव्हते, ते इमारतीतून उडी खाण्याच्या तयारीत सुद्धा होते, असं सुद्धा सांगितलं.
आणि याला दुजोरा दिला बालाजी कल्याणकरांनी की माझं मनस्थिती नव्हती म्हणे, मी डिस्टर्ब होतो, मला असं वाटत होतं की मी लो जनतेसोबत हे करतोय, धोका देतोय.
मी डिस्टर्ब होतो, बेमानी करतो.
मला असं वाटतं आपल्या मनाचं आत्म्याचं आवाज थोडा का होत नाही तेव्हाच त्यांना ऐकू आला, परंतु शेवटी गद्दारी तर केली ना. बालाजी कल्याणकर असो की संजय शिरसाट असो, शेवटी गद्दारच आहे ते लोक. ज्या शिवसेनेने बालाजी कल्याणकर याची क्षमता, आम्ही दुसरा शब्द नाही उच्चारत, काय आहे बालाजी कल्याणकरांना स्वतः माहिती. तसं असताना शिवसेनेमुळं ते आमदार झाले आणि मला वाटतं असं झाल्यानंतर त्या माणसाचा आत्मा त्याला सांगतच असेल की आपण चूक करतोय, असंच त्यांना वाटलं असावं म्हणून ते संजय शिरसाट किंवा बालाजी कल्याणकर बोलले असावे.
दौरा दौरा.
काहीच नाही तुमच्यापेक्षा, काहीच नाही. फक्त साहेबांच्या पुरतं एक असं सिंपल टेबल टाईप टाका, म्हणजे थोडंसं उंच दिसावं साहेब म्हणून.